हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे म्हटल्यानंतर आज निवांत असतो घरी. पण बायकोला कशाचं काय करमत आहे. बायको म्हणले आज नाही ब्लँकेट्स वगैरे धुवायला काढायचे, गोदड्या वगैरे. मग सकाळी सकाळी उठलोय, आता तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झालोय आणि आता घ्यायच्या गोदड्या धुवायला. बघा एवढा मोठा ढीग पडला इथं. तसं पाणी नव्हतं, एक तर 8 दिवस पाणी नव्हतं आलं, तर काल आले पाणी. तर बायको म्हणले आता चला गोदड्या धुवून टाकू, आता होळी पण आलेली आहे पुढे, तर त्याच्यामुळे मग आता काढल्या गोदड्या धुवायला. गंज पडलेला आहे, ब्लँकेट्स आहे, अजून मोठे ब्लँकेट्स येणार आहे, 1-2 तास जाणार आहे आम्हाला आता हे धुवायला. आलेले इकडं आता मॅडम उचला मग काय आता
उचलू लागा.
उचलायचं काय आता? पहिले ते साफ केलं का? पहिले पाईप जोडून साफ करून घ्यायचं.
तिथं काही साफ करायचं नाही, मी रात्री साफ करून ठेवलंय. पाईप जोडा फक्त.
प्रियंका दोन-तीन दिवस झाले, 2-3 दिवस झाले संगमनेरला आली, पण बाईला आता शिक टाइम भेटला.
2-3 दिवस नाही, शनिवारी शुक्रवारी आलो, शनिवारी हे तिकडे गेले पुण्याला, आपल्याला सोडवायला कोण नव्हतं आणि मग आज जायचं ना, आज आलो.
हा. परत गेलते का? हा का? काल आली असती, अनु आली तिच्या सोबत.
ते तीनदा दिवस एकटं येण्यात जाण्यात मधला एकच दिवस.
हा ना. शिवांश गेला आता काकांकडं. ए शिव, काकाला म्हणा खाऊ खायचंय मला, खाऊ
काय खायचं?
खाऊ. ए तेवढं चहा होतो जाईन पाय का आणू, आपलं पाहुणे आलं.
त्याला खायचं नाही आवडत.
तेव्हा शिवांशला बी आता खेळा फिरवता.
अरे वा, हुशार आहे, हुशार आहे.
तेव्हा जमलं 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 जमलं.
जमतंय, जमतंय.
पाहू शिवांश कसं करतो, दाखव.
असं असंच.
हा सॉल्व करतोय शिवांश. हा बरोबर जमलं बर का.
ऊन नाही का बाहेर?
कोणते कोणते कलर लावायचे रे शिव? हा कलर लावायचा का?
हा हा कोणता आहे?
नाव सांग त्याचं कलर.
तो कोणता कलर आहे?
हा कोणता आहे?
ब्लू.
ब्लू.
हा ब्लू आहे.
तुला सांगितलं होतं कोणत्या कलरला ब्लू म्हणतो.
ऑरेंज कलर तो ऑरेंज. हा कोणता आहे? हा हा ग्रीन ग्रीन.
हा कोणता आहे? ग्रीन.
तुला सांगते तू कोणता कलर विचार, त्याला माहित असलं तर तू ब्लू.
घे बिस्किट खा. आणू चहा आणू उकळून आमचा.
बे आणि तुला काम सांगते का ग?
मग आणू हुशार झाली.
लाडक्या लेकीला काम सांगते.
आणू सकाळपासून किती काम केलं तुला माहितीये का?
क्रीम आवडते का फक्त?
काय लागलं? काय हे उद्योग करून पाहता अगं?
लय उद्योगी पोरगा होते हे दाद्या.
काय हे उद्योग परमेश्वर.
हे दाद्याना काही बी उद्योग आणि काही पण एक्सपेरिमेंट करते.
एक दिवस तर ते फुगा फुगावला आणि त्याच्यावर हा मोबाईल ठेवला आणि फुग्या कवर तयार केला फुग्याचा.
हा, ते काही पण एक्सपेरिमेंट करून पाहतो त्याला.
आणि जर त्या फुग्यातली हवा नसती निघाली तर फुटला नसता का ते मोबाईल? आपटला नसता, मोबाईलावर उडाला असता.
मोबाईल उडावला असता म्हणून.
शिवांश, काय दिला तुला?
सोन्याची चाईन आहे काय बाई दाद्या ग.
काय खाऊ दिला?
बिस्किट.
काय खाऊ दिला?
बिस्किट.
बिस्किट खातो. तू थांबणार आहे शिव आता इथं? हा हा ना, आज थांबणार आहे ना शिव? शिव थांबणार आहे बाई आमच्याकडं. तू जा, याला दोघांना जाऊन द्यायचं का?
चला.
तुम्ही जा.
तू थांबा इथं.
तू थांबा.
चला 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 ना, टाइम झाला, चला.
थांबशील का मावशी जवळ?
तू थांबतोय.
विचार चालू आहे, थांबू का नको?
त्याचं काय चालू आहे माहितीये का? त्याचं असं चालू आहे.
हा.
तो मग आजीला म्हणतो आता पप्पा आणि मी बाबा का जाणार आहे.
कोळपेवाडीला.
त्याला नुसतं बाबाक जाऊ वाटले, पण बाबाच भेटले नाही.
कोळपेवाडीला.
आपण येऊ हं पाडव्याला बाबाला भेटायला.
मग या ना जाऊन बाबाला भेटून यावा.
आता ये ना उद्या.
रनिंग लय होती ना, ऑफिस असं उद्या.
त्याला दोन्ही बाबाकडे जायचंय, एकाच नाही जायचं.
मग जाता जाता इकडून जायचं, या बाबाला भेटायचं.
मग बाबाला जायचंय त्याला आणि कोळपेवाडीला जायचंय.
दोन्ही बाबा एकाच रूटला आहे, इकडून जा.
दोन्ही बाबा भेटायचे. अगं मम्मी जास्त खोपे बाबा खोपे बाबा, नंतर म्हणतो कोंबडेवाले बाबा.
हा. दोन्ही बी लागायच्या बाई त्याला,
कोंबडेवाले बाबा का जायचंय आणि तिकडे जायचं.
दोन्ही आजोबा त्याला लय जीव लाविते त्याच्यामुळं. शिवाय त्या दिवशी माझ्याकडे लय भारी आला होता बाई, आमच्याकडे यायचं होतं त्याला.
लाडा लाडा. इथंच येतो ना आपण.
तरी म्हणलं तसं तर लय सुरेखा मावशी सुरेखा मावशी करतो फोन.
तिथं तुला संपू मावशी म्हणतो. ती कोणती मावशी?
कोणती मावशी रे? हा.
आता शिकवलंय त्याला सुरेखा म्हणा.
त्याचा आता होमवर्क चालू आहे इथं आल्या आल्या. शिवनी ABCD काढली आहे. फिश कसं काढत आहे दाखव ना फिश. जमला जमला.
असा काढ. असं काढ शिवड्या.
हे बघ दीदीने काढला पाय, असा काढ असा. शिकव ग दीदी तिला. हं.
तिला.
त्याला त्याला.
तिला तिला म्हणून तिकडचं.
ते माई मावशीच्या बाळाचं तिला तिला म्हणून तोंडात पडलं.
मी त्याला त्यालाच म्हणायचे बाळाला.
हा का?
बाळाला त्याला त्यालाच म्हणायचे.
मला तिला तिला म्हणायची सवय झाली आज.
ते हुशार आहे.
शिव काय काढलं? हे काय काढलं?
फिश.
फिश.
फिश काढलो.
आयो, फिश काढला.
फिश म्हणजे काय रे?
फिश म्हणजे काय रे?
मासा. मासा.
माचा माचा
मासा. जमलं जमलं, हुशार आहे बर का. कालचे भांडणं कमी झाले का तुमच्या दोघांचे?
काय झाले?
पिशी तिकडेच राहिली.
त्याला डोकं लावून राहिलं. मला काल परवा भांडणं केले, कमी झाले का अजून करायचे?
मग भांडत आहे बाई. नाही, दादा नाही भांडत, अनुच त्याच झोपत.
हा ना, अनु अनु छोट्या भावा बरोबर भांडती.
नाही ग.
दादा समजून घेतो. दादा समजदार आहे.
त्याला अभ्यास करू दे ग.
अनु दिदीचा त्याच झोपतोय, पण तरी त्याला.
हा ना.
अनुजे तरी निम्मे कपडे तिकडच राहिले.
कुठं?
मायच्या घरी.
तो ब्लॅक टी शर्ट.
ते दोन पॅन्टी, एक शर्ट, अजून एक
हा.
मोबाईल.
टॉप हे आणले मी बरोबर सापडे. ठेवून द्या.
ठेवून देते ना.
माईने साडी दिली.
तसं एक चक्करच मारायला. आणि तुला दिली का साडी? हो, कशी दिली?
लाल कलरची एक हे.
असे.
पाहू कसा कलर, मस्त मस्त साडी दिली अश्विनीने, रेड कलरची,
असं रेड कलरची.
बारीक अरे वा.
भारी बर का साडी. हे पा, प्रियंकाला मी टॉप दिलाय आता.
सुरेखा ताईने मला कपडे घेतले.
कपडे घेतले, तीच पाहू राहिली आता. कसं आहे मग?
एक नंबर आहे बरं का.
हा ना.
दोघी बहिणींकडून एक.
दोघी बहिणी कोणी नाही हो, तिचेच आहेत.
का का नाही.
तिचं पार्सल इथं आलं होतं, इथल्या ऍड्रेस दिलता.
ने तुला.
शिव शिव, भांडण नको करू. तुला थांबायचं ना शिव? आता मम्मी चालली आहे, शिवची मम्मी निघाली आता, शिवचे पप्पा पण निघाले.
खिशात घाला, घाला, घाला.
3:30 वाजले.
आणि शिव, तू थांबणार आहे का? हा, नाही थांब ना पण.
बॉल न्यायचा का?
खिशात खिशात खडू घालू राहिला
बॉल न्यायचा का?
बॉल घेऊन जायचं का तुला?
बाई.
बॉल
ने तुला बॉल.
बोलता बोलता.
नेम जा, तुला बॉल घेऊन जा. नको बॉल नको, मग ते नाही हातातलं काय न्यायचं?
ने तुला, ने.
काय घ्यायचं तुला? हा, थांब, त्याला काहीतरी घ्यायचंय.
आमच्याला काय ठेवायचं.
काय घ्यायचंय?
काय घ्यायचंय? काय
त्याला इच्छा नाही काही नाही घ्यायची आहे ना.
त्याचं काहीतरी राहिलंय, ते शोधू राहिलंय काहीतरी.
काय घ्यायचंय बाई?
मागच्या वेळेस काय राहिलं असेल एखाद्या वेळेस.
काय घ्यायचं? काय रे? काय बघ बघ.
घंटी लागत असेल सांगतो ना.
काय घ्यायचं शिव?
खडू ठेवून देऊ राहिला.
खडू ठेवला का?
अगं, इकडं दाद्याने नानूने घेतला.
हा, ए तिकडे लपून ठेवलाय खडू. खडू लपून ठेवला, पुढच्या वेळेस आल्यावर परत देईन बर का.
त्याला वाटलं इथं ठेवला का आणून तिथे दादी घेईन ना गपचूप कुठं जागा पाहत होतो.
शिवांश शिवांश निघालाय आता. त्याला शिवला खाऊ घ्यायला पैसे द्या.
हा, पैसे.
नाही नाही.
नाही नाही
ए
नाही.
इकडं.
नाही नाही, लहान लेकरू आल्यावर द्यावा लागत या.
नाही का इकडं दादा.
विचारेल ना मावशीने काय दिलं होतं मला, मी आलो होतो तर.
बाय.
शिव, काय दिलं मावशीने?
झालं आता आम्ही दिला दाद्याला.
काकाने काय दिलं? नाही नाही, ते नाही घेणार, घेणारच नाही, राहू दे.
नाही दोघांना घेणार का?
ते आणलंय ना खरबूज,
ए, घे. हे काय लहान पोरं आहे ते.
ते लहान आहे, ते काय लहान राहिले त्यांच्या हातांनी पैसे द्यायला.
धर दाद्या धर.
नको.
घे घे, काय लाजत नाही.
बर घे, चाल मावशी देते, घे.
अरे घे, मागच्या वेळेस दिले.
परत मावशी दीदी, मावशी तर मला काही घेतच नाही.
या बघ आणून दिलं मी तुला बरं का, दोघांना एकत्र दिले.
तिकडे ठेव, राह तुला त्या याच्यात ठेव, हिशोब लाव एक एक रुपयाचा.
दोघांचे बरं का, दोघांचे भांडू नका.
शिव.
आता नाही नाही म्हणशे.
शिव, आपण पाडव्याला आलो का मग? शिव, तुला ड्रेस घ्यायचा ना पाडव्याला?
शिवडी ए शिवडे, ए शिवडी.
ड्रेस घ्यायचा का पाडव्याला?
तिला दाखवते पैसे.
तोय दाखव, तोय दाखव, कुठे दाखव.
म्हणलं आता नाही नाही म्हणते ना, थोड्या वेळ भांडू नका बरं का, मला दिले मला दिले.
नाही नाही, तसे नाही बांधते ते, त्यांना पैशांचं एवढे हे नाही आहे.
हा ना?
हो हो हो, गाडी सटकली होती.
ठेवा ना पप्पा.
काय घ्यायचं?
काय घ्यायचंय?
नाही.
मग पॉपकॉर्न.
Popcorn, lollipop, Lollipop, lollipop घ्यायचंय.
lollipop.
लॉलीपॉप होते ना का डब्यात? संपले?
नाही, लॉलीपॉप संपले.
बिस्किट न्यायचं का शिव?
नाही.
बिस्किट नाही का बिस्किट? ए, शिवची काय राहिली इथे? चप्पल, टोपी, टोपी, शिवची टोपी राहिली ना.
तुझी टोपी द्या ना.
शिवची टोपी राहिली ना बाई.
कॅमेरा घातला पाहू दे.
ती कोणाची आहे? दादाची टोपी आहे.
नाही, शिवला दिली.
दादाची ढापली आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळपासून खूप घाई गडबड होती, तर आता झाले संध्याकाळचे 7 वाजले, दिवाबत्ती करायची आहे. आणि सकाळी ब्लँकेट्स वगैरे धुतले होते, आता थंडी पण संपली आहे, तर त्यामुळे म्हटलं ब्लँकेट्स वगैरे धुवून ठेवून द्यावे. बाकीचे ठेवले, एवढे बाकी अजून ठेवायचे, तर ते पण आता अनुष्का मी ठेवून देणार आहे. आणि आधी दिवाबत्ती करते. तर इकडं चालू आहे अनुष्काचा मेकअप. आज सुट्टी होती दिवसभर, तनू गेली आहे तिच्या मामाच्या गावाला, तर ती पण उद्या परवा येईल. तिच्या आजी आजोबा आले होते त्या दिवशी घ्यायला, तर ते म्हटले 2-3 दिवस सुट्टी तर पाठवा, तर मग ती तिकडे गेली आहे. आणि अनुष्का आणि यश इथंच आहे, ते काही गेले नाही. मावशीच्या घरी गेली होती अनु, एक दिवस थांबली, दुसऱ्या दिवशी पुन्हा आली. तर चला आता मला मदत करू लागा बरं हे ब्लँकेट ठेवायला. आणि भरपूर ब्लँकेट धुतले, आता बाकीचे राहिले थोडेसे धुवायचे, ते पण धुवून काढते आता उद्या परवा. आणि 15 दिवस झाले पाणीच आलं नव्हतं, खूप दिवसापासून मला धुवायचे होते पण पाणीच येत नव्हतं, त्यामुळे ते राहून गेलं. आता काल पाणी आलं होतं, मग आज धुवून टाकले. आता पुन्हा नदीला पाणी आलं आहे, त्यामुळे दिवसाड पाणी येईल. नदीचं पाणी नसलं की मग आम्हाला पाणी येत नाही 15-15 दिवस, त्यामुळे मग म्हटलं आता पाणी जोपर्यंत येते तोपर्यंत कपडे वगैरे स्वच्छ धुवून ठेवून द्यावे. तर इथे मी दिवाबत्ती करून घेत होते आणि ज्याला वाटेल ते दिवाबत्ती करतं संध्याकाळची. सकाळची देवपूजा मिस्टर करतात, त्यांच्यानंतर मी पण करते. संध्याकाळी कोणीतरी एकच जण करत असतं दिवाबत्ती. तर आज दिवसभर हेच काम पुरवलं मला. कपडे धुवून वाळत घातले होते, सारखं वरती जाऊन उलटापलट करणे, त्यांना सुकवलं. आणि आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे मग जे उन्हाळ्यात लागणारे कपडे आहेत ते बाजूला काढून ठेवले आणि हे कपडे मी यात ठेवून देणार आहे. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.